मुंबई गोवा महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील माणगाव येथील पूल धोकादायक असल्यामुळे महामार्गावरील वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळविण्यात आली आहे. गेले तीन दिवस रायगडला पावसाने अक्षरशः झोडपले आहे. तसेच हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट दिला आहे. त्यानुसार पावसाचा जोरही कायम आहे. त्यामुळे माणगाव येथील कळमजे येथील पुलावरून पाणी जात आहे व पुलाला काही ठिकाणी तडे गेल्यामुळे वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळविण्यात आली आहे. सुतारवाडी, जावठा मार्गे, निजामपूर मार्गे माणगाव अशी वाहतूक वळविण्यात आली आहे.
कळमजे पूल हा जो आहे त्या कळमजे पुलावरील मुसळधार पावसामुळे धोक्याची पातळी ओलांडलेली असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक अठरा व एकोणीस या दरम्यान त्या पुलावरून अवजड वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे. त्या आदेशाचे पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी भिरा फाटा या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचा संपूर्ण रायगड पोलीस दलातील रोहा डिव्हिजन आणि माणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. कळमजे पुलाच्या अलीकडं या ठिकाणी येणारी जी अवजड वाहतूक आहे ही आम्ही भिरा फाट्यावरून डायव्हर्ट करून ती जामगाव व निजामपुरा मार्गे इंदापूर माणगाव या ठिकाणी पाठवलेली आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. थोड्या वेळापूर्वीच आम्हाला या ठिकाणाहून लाईट व्हॅन जे आहे, लाईट वाह वाहतूक जी आहे गाड्या या जाण्यासाठी आम्हाला सांगितलेल्या आहे. आम्ही त्या पद्धतीने पुढील व्यवस्था करीत आहोत. सध्या परिस्थिती शांत आहे, पाऊस थोडा थांबलेला आहे.